विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ कराल तर याद राखा. बार्शी प्रतिनिधी. कायदा काय सांगतो? भारतात शिक्षकांना विद्यार्थ्यांना मारहाण करण्याचा अधिकार दिलेला आहे का? याबाबत कायदा काय सांगतो, याविषयी आपण आता माहिती घेऊ. भारतात बालकांसाठी आणल्या गेलेल्या निःशुल्क आणि अनिवार्य बाल शिक्षण अधिनियम 2009 RTE यामध्ये त्यांना शारीरिक आणि मानसिक छळपासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. तसंच The Juvenile Justice Care and Protection of Children Act 2000 नुसारही बालकांसाठी अनेक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. RTEच्या सेक्शन 31 अंतर्गत बालकांना शिक्षणाचा अधिकार मिळतो. त्याच्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी National Commission for Protection of Child राईट्सने NCPCR स्थापन करण्यात आलेलं आहे. NCPCRने शाळांमध्ये दिल्या जाणाऱ्या शिक्षा किंवा कॉर्पोरल पनिशमेंट संपवण्यासाठी दिशानिर्देश दिले आहेत. पण भारतीय कायदा व्यवस्थेत कॉर्पोरल पनिशमेंटची स्पष्ट अशी व्याख्या करण्यात आलेली नाही. RTE कायद्याअंतर्गत कॉर्पोरल पनिशमेंटचं वर्गीकरण हे शारीरिक व मानसिक छळ आणि भेदभाव यांच्यात करण्यात आलेलं आहे. यामध्ये शारीरिक शिक्षेचा अर्थ म्हणजे ज्या शिक्षेमुळे विद्यार्थ्याला वेदना होतील, जखम किंवा अस्वस्थता होईल, असा घेण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ, मारणे, लाथ मारणे, खरचटणे, चिमटा काढणे, केस ओढणे, कान ओढणे, चापट मारणे, चावणे, एखाद्या वस्तूचा वापर करून मारणे, दंडुका, छडी, डस्टर, बेल्ट किंवा पादत्राण इत्यादी. त्याव्यतिरिक्त बेंचवर किंवा कोणत्याही ठिकाणी उभं करणे याचा समावेश मानसिक छळात करण्यात आलेला आहे. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.